सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे.
सोलापूर शहराच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला दररोजच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागण्याच्या दिशेने मोठे पाऊल टाकण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजनेसाठी तब्बल आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी दिली आहे. यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांचा सातत्याचा पाठपुरावा महत्त्वाचा ठरला आहे. हा निर्णय सोलापूरकरांसाठी अत्यंत दिलासादायक मानला जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर शहर पाणी टंचाईला सामोरे जात आहे. पाणी पुरवठ्याचा कायमस्वरूपी तोडगा निघावा अशी सोलापूरकरांची मागणी होती. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आठशे ब्याण्णव कोटींच्या निधीमुळे पाणी पुरवठा प्रकल्पाला गती मिळणार आहे. या निधीतून पाणी साठवण, शुद्धीकरण आणि वितरण यंत्रणा सक्षम केली जाणार आहे. सोलापूरच्या विकासात हा प्रकल्प मैलाचा दगड ठरणार आहे. राज्य सरकारने सोलापूरच्या प्रश्नांकडे गांभीर्याने पाहिल्याचे यामुळे स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अनेक विकास कामांना प्राधान्य दिले आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा निधी मंजूर करण्यात आला आहे. पाणी हा जीवनावश्यक घटक असल्याने या निर्णयाचे महत्त्व अधिक आहे. विविध सामाजिक संघटना आणि लोकप्रतिनिधींनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पाणी टंचाईच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात कमी होतील. महानगरपालिकेवरील ताणही कमी होणार आहे. पाणी व्यवस्थापन अधिक शिस्तबद्ध पद्धतीने करता येणार आहे. शहराचा सर्वांगीण विकास साधण्यास यामुळे हातभार लागेल. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोलापूर महानगरपालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनीही या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याबद्दल सरकारचे आभार मानले आहेत. सोलापूर शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प असून आता लवकरात लवकर प्रकल्प पूर्णत्वाच्या दिशेने जाण्यासाठी पुढचे पाऊल उचलणार असल्याचे चौबे यावेळी बोलताना म्हणाले.